थांबा, साई साधक हातवरती करा. शबास. हर्षित पवार सुरू करा. पुढचे तयार राहा. सोहम गायतडक वडगाव लाल काश्यूम मॅट जवळ्या सोये डपळ दामारी ब्ल्यू काश्यूम. पंचेचाळीस Yashwant Kolpe Mandavgan red costume. Mayur Jadhav Nahora blue costume. Sairaj Kakade Vadgaon Rasai red costume. Pawan Dharne Kardelwadi निळा कास्ट्यूम. पंचेचाळीस किलो तयार राहा. सेमी फायनल.
अरे बारीक शरीर हा लय गोंधळ. रात्री परवाची सुट्टी घेतल्या एकशे तीस. हो, काय करायचं, लय लोड आहे. आता बी लोडच आहे. आता हे मला सगळे सेमी फायनल काढल्याशिवाय ना पर्याय नाही. हा, सांगितलं मला हा, जास्तीत जास्त दहा. एकदा भीमा कोरेगावला स्पर्धा होती, पूर्ण स्पर्धेत पोरं होती पस्तीस. आयोजकांनी चार लाख रुपये टाकले नाही. आता संध्याकाळी घेणार. हा, नाही का, चाळीस संपलं की. हा, हे काय नाव तुझं?
अक्षता जाधव.
कोण जिंकलं?
राजश्री कोळपे.
बरोबर ना? झालं ना? हा, चला आता यानंतर दोन, बरोबर? नंतर दोन शेवटी चाळीस किलोच्या फायनलला दोन दोन ठेवल्याच पाहिजेत ना, महिना येणार ना. अहो हिथं लगेच कुस्ती त्याची येते, परत थांबावं लागल.
ऐका, नॉर्डिक आहे. अठ्ठेचाळीस ज्ञानेश्वर खैरे, ज्ञानेश्वरी खैरे शिक्रापूर.
ए कोण झालं तिकडं काय दाव?
सागर आणि
लाल जिंकला हर्षद पवार.
हर्षित पवार. लाल नाही निळा. हा चला, सोहम गायतडक.
मांडवगणचा. बरोबर बरोबर आहे नाना. हर्षद पवार हो, रेड वाला नाही ब्ल्यू वाला आहे तो.
ते टिंकू चौले कोण हे बरोबर आहे जरा तुम्ही. अहो त्यांनी रेड घातलं होतं, ब्ल्यू होतो.
सोम गायतडक हातवर करा. हर्षद पवार कोणाकडून? टिंको चौगुले. हर्षद पवार बक्षीस घेऊन जा. सोम गायतडक. ज्ञानेश्वरी खैरे, यशिका वाघचौरे. हा आलो, फोन करतो फोन करतो. हा हा आता गडबडीत आहे. ऐका, एकोणऐंशी किलो एकच कुस्ती होणार आहे. Rohan Gire Mandavgan red costume, Sai Chougule Nimone blue costume. पटकन यायचे चालू कुस्ती नंतर आपण. चाळीस झालं, आता किती राहिले? चाळीसच्या बघा, दोन कुस्ती आहेत. हा, कारण लगेच राऊंड होऊ शकत नाही. हा थांबा आता, मुलींचं करा क्लिअर. हे केलं का? नावं घेतले ना प्रदीप? हा होतोय नाना एक तासाच्या. रामदेव दिले की तुझ्याकडे शंभर कोणाकडे आलते? माझ्याकडे मी नाही ठेवले बाबा पैसे. जेड एस पवार सर शंभर आलते ना याचे, कोणाकडे दिले? तिकडं. हा ते माझ्याकडे नाही. काय नाव त्यांचं? साडीवाले प्रशांत चोरे. प्रशांत चोरे पैलवान, प्रशांत दादा. हा तो पैलवान आलाय तुमच्याकडे बघा, उपाध्यक्ष प्रशांत दादा चोरे. हा चला एकोणऐंशी या बाजूला यायचंय.
पंचेचाळीस किलो चालू कुस्तीनंतर लगेच यशवंत कोळपे लाल काशोम, मयूर जाधव नावरा ब्ल्यू काशोम तयार. पंचेचाळीस पंचेचाळीस बावन्न सत्तावन्न सगळे तयार. आता सगळ्या सेमी फायनल सकाळच्या सत्रात जबरदस्त चित्त थरारक लढती पाहायला मिळत आहेत. दोन दोन कुस्त्या होणार आहेत, त्यामुळं गडबड करू नका. पंचमंडळींना व्यवस्थित काम करू द्या. आता आता प्रत्येक कुस्ती मंडळी पाहण्यासारखीच आहे, कारण जिद्द आहे, मला फायनलला जायचं आहे, मला पहिला नंबर मिळवायचा आहे. त्या ईर्ष्येनं आणि त्या हिमतीनं पोरं लढणार आहेत आता. म्हणून तुल्यबळ तोला मोलाच्या लढती प्रत्येक कुस्ती पाहण्यासारखी, नवे डोळ्यांचं पार फेडणारी कुस्ती आहे.
ऑब्जेक्शन लय वर गेला मागाशी, ऑब्जेक्शन मागाशी लय वर गेला. सेमी फायनल सगळ्या सोडतच नाही तोपर्यंत. थांबा आता, हे मला दोन फक्त आहे ना, दोन होऊ द्या मग बघा. या रिपेच होऊ द्या, हे लय टेन्शन आहे. एकोणऐंशी पंचावन्नची एकच आहे, एकच संध्याकाळी ठेवली. एकोणऐंशीची एक घेतोय, एकच ठेवतोय. येस.
नाना चाळीची एक कुस्ती काढा बरं, दु चौथ्या राऊंडची बघा ती परत येते का काय. तिसरा हा राऊंड बघा चाळीसचा, परत आपण घेऊ ही कुस्ती. हा एक बघा येते का.
पवन सरांच्या
राजवर्धन बिल्डिंग मटेरियल सप्लायर्स, आमच्याकडे खडी काय आहे? Ashutosh Uttamrao Bendre, Ranjangaon, Rajvardhan building material suppliers, खडी वाळू. हा Kumar Ashutosh Uttamrao Bendre, Rajvardhan building material suppliers, स्वागत आहे आपलं. हा अंजली इंगळे रेड काशोम आणि अक्षदा जाधव ब्ल्यू काशोम, एकोणऐंशी झाले आपली कुस्ती होईल. अंजली इंगळे, अक्षदा जाधव, बरोबर का नाही?
म्हणजे मग गोंधळ नको. हा
चाळीस, अठ्ठेचाळीस, पंचावन्न आणि एकोणऐंशी या गटातील पैलवानांना लक्ष द्या. गुणांकनावरती नंबर आहेत, त्यामुळं संध्याकाळी बक्षीस वितरण पर्यंत कोणी जायचं नाही. आणि संपलेल्या कुस्तीत
काय नाव?
इशिका वाघचौरे का? वा, इशिका वाघचौरे आणि रामभाऊ सासवळे पाचशे रुपये, दोघींनाही पाचशे पाचशे दिल्या. चला एकोणऐंशी रोहनगिरी मांडवगण, साई चौगुले. चला साई, शबास. रोहनगिरी मांडवगण पहिला पुकार. या की राव पैलवान लवकर. रोहनगिरी दुसरा पुकार. आहेत का रोहनगिरी मांडवगण पैलवान आहेत का? कारण नाही का? रोहनगिरी दुसरा पुकार आहेत का?